शेतकरी मित्रांनो, शेळीपालन करत असाल तर हा व्हिडिओ अवश्य पहा. शेळी खरेदी करण्यापूर्वी अनेक लोकांच्या मनात असणारे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होऊ शकतात. शेळ्या खरेदी करण्यापूर्वी लक्षात घ्यावयाच्या गोष्टी खालीलप्रमाणे आहेत. एक. खरेदी करण्यापूर्वी उत्पादनाचा प्रकार. शेळी व्यवसाय सुरू करण्यापूर्वी उत्पादनाचा प्रकार निवडताना त्यासाठी पोषक अनुकूल असणाऱ्या गोष्टी आहेत का ते पाहावे. उदा. हवामान, चराऊ कुरण, उत्पादित मालाला बाजारपेठ, निवडलेल्या व्यवसायातील व्यवस्थापनाचे ज्ञान, आवड, अनुभव, जिद्द, चिकाटी, कष्ट करण्याची तयारी पाहिजे. व्यवसाय करणारे ठिकाणापासून पाच किलोमीटर अंतराच्या आत जनावरांचा आठवडे बाजार व पशुचिकित्सालय असावे. दोन. शेळीचे वय. शेळीचे वय एक पूर्णांक पाच दशांश ते पाच वर्षापेक्षा कमी किंवा जास्त असू नये. वाढत्या वयाबरोबर तोंडातील दात गळून पडतात किंवा झिजून गेल्यामुळे चारा वैरण खाता येत नाही. पायामध्ये, खुरामध्ये, नख्यामध्ये दोष उत्पन्न होतात. त्यामुळे जास्तीचे अंतर चालता येत नाही. प्रजननातील नर दोन ते तीन वर्ष वयाचा असावा व खरेदी केल्यावर सलग दोन वर्ष वापरावा व त्यानंतर तो कितीही चांगला असला तरी बदलावा. शेळीची गुणवैशिष्ट्ये. शेळीची निवड करताना शेळ्यांच्या विशिष्ट जातीचा रंग, रूप, लांबी, रुंदी, उंची, केस, शिंगाची ठेवण, कानाचा आकार व निवड करावयाच्या जातीची उपयुक्तता व उत्पादन क्षमता विचारात घेऊन शेळ्यांची निवड व खरेदी करावी. एक. शेळ्यांची शरीर वजने. शेळी पालनात जेव्हा व्यवसाय या उद्देशाने करावयाचे असते त्यावेळी नर व माद्यांची निवड त्यांचे शरीर वजने विचारात घेऊन करणे अत्यंत महत्त्वाचे असते. सरासरीपेक्षा जास्त वजन असलेल्या माद्या व नर पैदाशीसाठी निवडल्यास त्यांच्यापासून जन्माला येणारी पिल्ले वजनदार, गुटगुटीत आणि चांगली जन्माला येतात. ज्या पिल्लाची शरीर वाढ चांगली होते अशी पिल्ले लवकर वयात येतात. दोन. शेळीचा आकार कसा असावा? शेळीची निवड करताना शेपटीच्या वरील दोन हाडातील अंतर जास्त असावे, त्यामुळे शेळीला विताना अडचण येत नाही. शेळी सडपातळ असावी, पुढचे व मागचे पाय सरळ व मजबूत असावेत. पोट मोठे असावे, त्यामुळे शेळी भरपूर प्रमाणात चारा खाते, वाढ चांगली होते व वजनदार पिल्ले जन्माला येतात. अशाच शेळ्यामध्ये जुळी करडे देण्याचे प्रमाण जास्त आढळते. शेळीला वरून पहिले असता जमिनीकडे जाणारा आकार जेवढा मोठा तेवढी त्या शेळीची गुणवत्ता अधिक.
शेळीला पाठीमागील भाग पाहता पाठीमागील बाजू व डोळ्याकडे निमुळता होत जाणारा त्रिकोणाकार होणारी पाचर, त्याप्रमाणे शेळीच्या एका अंगास उभे राहून पाहणी केली असता डोळ्यापासून पाठीला सरळ रेषा व डोळ्यापासून सडांच्या जागेपर्यंत येणारा त्रिकोणाकार जितका मोठा किंवा रुंद तितकी शेळीची गुणवत्ता अधिक चांगली मानावी. तीन. शेळ्यामधील जुळी करडे देण्याचे प्रमाण. जुळी करडे देण्याचे गुणधर्म आईकडून तसेच वडिलांकडून पुढच्या पिढीत उतरत असल्याने ज्या शेळी आणि बोकडापासून जुळी किंवा तिळी करडे मिळतात अशाच शेळी, बोकडाची करडे पैदाशीसाठी वाढविल्यास अनुवंशिकता पुढील पिढीमध्ये टिकवता येते. चार. शेळीपालनातून वर्षातून मिळणारी नियमित विते. शेळीचा गाभणकाळ हा सर्वसाधारणपणे पाच महिने असतो. अशा शेळ्या चौदा ते पंधरा महिन्यात दोन विते देतात. नियमित दोन विते देणाऱ्या शेळ्यांच्या करडांची निवड केल्यास नियमित विण्याचा गुणधर्म पुढच्या पिढीत टिकवता येतो. साधारणपणे दोन वर्षात तीन विते देणाऱ्या शेळ्यांची निवड करावी. पाच. निरोगी आणि चपळ शेळ्यांची निवड. निवडलेल्या शेळ्या, बोकड किंवा करडे अतिशय चपळ, देखणी असावीत. पैदाशीच्या शेळींना कोणताही आजार नसावा, विशेषतः क्षय, जोन्स, ब्रुसेलोसिस या रोगापासून मुक्त असल्याची खात्री करावी. आजार किंवा शारीरिक दोष हे अनुवंशिक असल्यामुळे ते एका पिढीतून दुसऱ्या पिढीत लागण होत जाते. सहा. शेळ्या खरेदीचा हंगाम कोणता निवडावा? शेळ्यांची खरेदी पावसाळ्यात करू नये. या हंगामात रोगराईची शक्यता अधिक असते. जंतविकाराचा प्रादुर्भाव जास्त आढळतो. कळपात संसर्गजन्य आजार येण्याची शक्यता संभावते. तेव्हा शेळ्या नेहमी हिवाळ्यात खरेदी कराव्यात. सात. शेळ्या खरेदीचे ठिकाण कोणते असावेत? शेळ्यांची खरेदी शक्यतो माहितीतील शेतकऱ्याकडून करावी. मोठ्या संख्येने शेळ्या खरेदी करावयाच्या असल्यास अनेक शेतकऱ्याकडून थोड्या थोड्या शेळ्या खरेदी कराव्यात. शेळ्यांची खरेदी आठवडा बाजारातून करू नये. तेथे येणाऱ्या बहुसंख्य शेळ्या अनेक गावातून अनेक कळपातून आलेल्या असतात. शेळीचे वय दातावरून ओळखता येते का? अदंत वजा बारा महिन्याच्या जवळपास दोन दात असलेल्या शेळ्या पंधरा ते सतरा महिनेच्या असतात. चार दाती शेळ्या वीस ते एकवीस महिनेच्या जवळपास असतात. सहा दाती शेळ्या या चोवीस ते तीस महिने पर्यंतच्या असतात.
शेळ्यांची खरेदी व वाहतूक व्यवस्था. शेळ्यांची खरेदी कशी करावी? एक. शेळ्या बाजारातून खरेदी करावयाच्या असतील तर अनुभवी माहितीगार माणसांची मदत घ्यावी. दोन. शेळ्या बाजारातून खरेदी करण्यापेक्षा घरगुती खरेदी केलेल्या चांगल्या खात्रीच्या मिळतात. तीन. शेळीच्या मालकाकडे लसीकरण केलेली, दिलेल्या जंतनाशकबद्दल माहिती विचारून घ्यावी. चार. शेळ्यांची खरेदी करताना शक्य झाल्यास जागेवर विमा उतरून घ्यावा. अडचणीच्या वेळी विम्याचे संरक्षण मिळू शकते. पाच. साथीच्या काळात शेळ्याची खरेदी करू नये. धोका होण्याची शक्यता असते. सहा. घाई गडबडीत शेळ्या खरेदी करू नयेत. सात. शेळ्या निवडताना नेमका उद्देश डोळ्यासमोर ठेवावा. उदाहरणार्थ, एक. दुधासाठी घ्यायचं का? दोन. मांसासाठी. तीन. दूध व मांसासाठी दुहेरी हेतूने. आठ. शेळी निरोगी असावी, आजारपणाची लक्षणे नसावी, शरीरावर कुठला पण व्रण जखम नसावी. नऊ. शेळी भारदस्त, बांदेसूद असावी. छातीचा पिंजरा उत्तम वाढलेला, त्यावर पोक नसावा. दहा. शेळीची कांती तेजपूज असावी. कातडी लवचिक, ढिली मऊ असावी. नजर तीक्ष्ण, डोळे स्वच्छ पाणीदार असावे. अकरा. शेळी शरीराने लवचिक सडपातळ असावी. ती चरबीयुक्त मांसल नसावी. बारा. कासेची ठेवण उत्तम पूर्ण वाढलेली, दोन्ही पायाच्या मध्ये असावी. कासेत टणकपणा नसावा, गाठी नसाव्यात, स्तनदाहाची लक्षणे असू नयेत. तेरा. कान आवाजाचा खेद घेणारे, टवकारलेले असावेत. कानातून कुठला स्त्राव अथवा पाणी आलेले नसावे. चौदा. शेळी गरीब असावी, कुणालाही हाताळण्यास येणारी असावी. पंधरा. शेळी दूध देण्यास सोपी असावी. लाथाडी, उडी मारणारी शेळी नसावी. सोळा. शेळी शक्यतो पहिल्या किंवा दुसऱ्या वेताची असावी. जास्त वेताची नसावी. सतरा. दोन वर्षात तीन किंवा चौदा महिन्यातून दोन वेळा विणाऱ्या खावटी, खानदानातील असावी. दहा ते बारा महिन्यात गाभण जाणारी असावी. दोन किंवा अधिक करडे देणारी असावी. शेळ्यांची वाहतूक व्यवस्था. मित्रांनो, शेळ्यांची वाहतूक पूर्व व्यवस्था अशी असावी. एक. प्रवास सुरू करण्यापूर्वी शेळ्यांना चारा, पाणी, विश्रांती द्यावी. प्रवास दिवसा थंडीच्या वेळी करावा, रात्री करू नये. दोन. आजारी, लंगड्या, जखमी, वयस्कर, गाभाण काळातील किंवा नुकत्याच व्यालेल्या शेळ्यांचा वाहतुकीमध्ये समावेश करू नये.
तीन. संसर्गजन्य रोगाची लागण झालेल्या प्रदेशातून प्रवास करू नये. रस्त्यावर प्रवास दररोज एकशे पन्नास किलोमीटरपेक्षा अधिक करू नये. चार. प्रवासात सोबत प्रथमोपचारासाठी लागणारे सर्व साहित्य, औषधे व ताडपत्री, दोर, बादली, अंबोण, मजूर, रिकामा बारदाना, धारदार हत्यार, बटारी असू द्यावे. पाच. विश्रांतीच्या वेळी किंवा चारावयास शेळ्या रस्त्याच्या डाव्या बाजूला उतरवून घ्याव्यात. प्रत्येक सहा ते आठ तासांच्या अंतराने विश्रांती घ्यावी. सहा. नियोजित मार्गावरील ओळखीचे पत्ते व दूरध्वनी क्रमांक अडचणीच्या वेळी मदतीसाठी सोबत ठेवावेत. सात. वाहतुकीच्या ट्रक डंप सोबत आवश्यक खरेदी कागदपत्र अवश्य ठेवावीत. उदाहरणार्थ, शेळी खरेदी केल्यानंतर एका कागदावर लिहून घ्यायची माहिती अशी की, प्रमाणित करण्यात येते की माझा ट्रक डंप क्रमांक मधील एकूण शेळ्या या श्री. खरेदी करणाऱ्यांचे नाव व पत्ता नमूद करावा व विक्रेत्यांचे नाव श्री. विक्रेत्याचे नाव पत्ता यांचेकडून मी संगोपनासाठी खरेदी केलेल्या आहेत. अशा प्रकारे लिहून घेतल्यानंतर खाली घेणार व देणार या दोघांची सही व नावे लिहावी. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे शेळी खरेदी करताना विशेष काळजी घेतली जावी. माहिती आवडली तर अवश्य शेअर करा. धन्यवाद.